वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद आणि महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा वसंतदादा कुस्ती केंद्राच्या महिला पैलवान साक्षी सुनील चंदनशिवे हिने रौप्य पदक पटकावून सांगली जिल्ह्यात मानाचे स्थान मिळवून दिले. पैलवान साक्षी चंदनशिवे हिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघातून निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने छत्रपती श्री संभाजीनगर कुस्तीगीर संघ आणि नरेंद्रजी अग्रवाल भाईजी प्रतिष्ठान यांच्या वतीने वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद आणि महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे सहा व सात एप्रिल रोजी आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीची महिला मल्ल पैलवान साक्षी सुनील चंदनशिवे हिने उत्कृष्ट खेळाच्या जोरावर पंचावन्न किलो वजनी गटात रौप्य पदक मिळवून सांगली जिल्ह्याला मानाचे स्थान मिळवून दिले. तिची तेवीस ते सव्वीस एप्रिल रोजी वाराणसी, उत्तर प्रदेश येथे होणाऱ्या फेडरेशन कप राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघातून निवड झाली आहे. मागच्या पा मार्च महिन्यात वसंतदादा कुस्ती केंद्रातील या महिला पैलवान साक्षी चंदनशिवे हिने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघामार्फत लातूर येथे झालेल्या स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस या स्पर्धेत पंचावन्न किलो वजनी गटात रौप्य पदक मिळवले होते. तिला कुस्ती coach Appa Chandanshive, N I S कुस्ती कोच वसंतदादा कुस्ती केंद्राचे सचिव राहुल नलवडे, कुस्ती कोच सचिन जाधव, वसंतदादा कुस्ती केंद्राचे अध्यक्ष आशिष बर्गे, संचालक दत्ताजी नलवडे, अजिंक्य बर्गे, व्यवस्थापक रुपनर अण्णा यांचे मार्गदर्शन लाभले.